टाळी वाजवून सर्वांनी भजन करायचंय. नुसतं अक्षता कलशाकडे पाहू नका. राम मंदिराचा अक्षता कलश आहे, आपलं भाग्य आहे. या अक्षता कलशाची पूजन आपल्यामध्ये होत आहे. सर्वांनी हातामध्ये असणारी पुष्पवृष्टी आपल्या या अक्षता कलशावरती करायची आहे. संकल्प करा, येत्या 22 तारखेला भगवान श्री रामचंद्र जेव्हा या अयोध्या मंदिरामध्ये विराजमान होतील तेव्हा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कलश पूजन व्हावं. घराघरामध्ये श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम. ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओ श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. टाळी वाजवून सर्वांनी भजन करायचंय. नुसतं अक्षता कलशाकडे पाहू नका. राम मंदिराचा अक्षता कलश आहे, आपलं भाग्य आहे. या अक्षता कलशाची पूजन आपल्यामध्ये होत आहे. सर्वांनी हातामध्ये असणारी पुष्पवृष्टी आपल्या या अक्षता कलशावरती करायची आहे. संकल्प करा, येत्या 22 तारखेला भगवान श्री रामचंद्र जेव्हा या अयोध्या मंदिरामध्ये विराजमान होतील तेव्हा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कलश पूजन व्हावं. घराघरामध्ये श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम. ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओ श्रीराम.